नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. ही नोकरी करण्यासाठी तुमचे वय अठरा ते पंचेचाळीस वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा पाच पाच के पर्यंत आनंदाने कमवू शकता. दर महिन्याच्या दुसऱ्या तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे पाच तास काम करावे लागेल. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. कुठेही न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पाहिल्यास तुमच्या शंकांचे निरसन होईल आणि तुमच्या विचारांना नवी प्रेरणा मिळेल. या कामात तुम्हाला डिश वॉशर मीठ पाचशे ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम आणि एक किलो वेगळे पॅक करावे लागेल. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे लागेल आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे लागेल. हे केल्यानंतर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. हे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. अनेक जण अशा नोकऱ्या आहेत असे सांगून फसवणूकही करतात. हे पूर्णपणे सत्यापित कंपनी मित्र आहे. सकाळी नऊ वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पॅक करा.
कंपनीने तुम्हाला हे साहित्य दिल्यानंतर तुम्ही पॅकिंग सुरू करा. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. तुमचा एटीएम पिन कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी एटीएम पिन किंवा ओटीपी मागणार नाही. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. अर्जामध्ये तुमचे वैयक्तिक तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code एक एक नऊ दोन. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code एक एक नऊ दोन. असे अर्ज केल्यानंतर तुम्हाला मेसेज किंवा कॉल येईल. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते.